Shirdi येथून सराफ व्यापाऱ्याचे चोरी झालेले 2,50,59,103 रुपये किमतीचे 2687 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी विजयसिंह वसनाजी खिशी, वय वर्ष 35, धंदा सोने व्यापारी, राहणार आवाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकाठा, गुजरात हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते Shirdi, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई आणि अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले. दिनांक 13/5/2025 रोजी फिर्यादी आणि त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार भूरसिंग राजपुरोहित, राहणार चौटण, जिल्हा बाडमेर, राजस्थान असे Shirdi येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरनं 3 कोटी 26 लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत Shirdi पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 532/2025 BNS कलम 306, 316(2) प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच माननीय श्री राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्याच अनुषंगानं पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, संतोष लोढे, अरुण गांगुर्डे, किशोर शिरसाट, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड आणि चंद्रकांत कुसळकर अशांचं पथक नेमून चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथकानं आरोपीच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन गुन्ह्याचं गांभीर्य समजावून सांगून आरोपी आणि गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत काही माहिती प्राप्त झाल्यास कळविण्याबाबत सांगितलं. दिनांक 23/5/2025 रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार भूरसिंह राजपुरोहित, वय वर्ष 33, राहणार इब्रेका ताला, तालुका चोहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान हा स्थानिक गुन्हे शाखेमध्ये हजर होऊन त्यानं गुन्ह्यातील मुद्देमाल हजर करत असल्याबाबत कळवलं. पथकानं पंचासमक्ष त्याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सुरेश कुमार भूरसिंह राजपुरोहित यानं दिनांक 21/5/2025 रोजी Shirdi येथून चोरून आणलेले सोन्याचे दागिने बॅगमधून आणून घरी ठेवले आणि तो कोठेतरी निघून गेल्याची माहिती दिली. पंचासमक्ष रमेश कुमार भूरसिंह राजपुरोहित यानं हजर केलेले 2,50,59,103 रुपये किंमत, त्यामध्ये 2687.361 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने, SNP नग, टॉप्स, डूल, बाळी, मंगळसूत्र, वाट्या, लेडीज रिंग, राजमुद्रा रिंग असा मुद्देमाल जप्त केला. गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेला मुद्देमाल Shirdi पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास Shirdi पोलीस हे करत आहे. सदर कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व माननीय श्री राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय श्री श्रीश वमने तसेच Shirdi उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
दिनांक 13 मे रोजी एक घटना घडलेली होती. Shirdi या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ 3 कोटी 26 लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो 3 कोटी 26 लाख रुपये 26 लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी 2 कोटी 50 लाख रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 2687 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 2.5 किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.